प्रॉपर अप्लिकेशन त्याचं करण्यासाठी या निधीपासून जत शहराची डेव्हलपमेंट करण्यासाठी नगराध्यक्ष आपल्याच विचाराचा पाहिजे, हे साधं गणित आहे. समजा नगराध्यक्ष वेगळा असेल तर निधी देणारे निधी देणार नाही. पण आता मला सांगा, भारत काँग्रेसचं सरकार वरती नाही आहे, काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रात नाही आहे, पालकमंत्री त्यांचा नाही आहे, आमदार त्यांचा नाही आहे, हे निधी कुठून आणणार? त्यामुळे नगराध्यक्ष ते होऊन फक्त टाइमपास होईल. त्यापेक्षा असं कुठलंही आत्ता पहिल्यांदाच संधी मिळणार आहे की पाचीच्या पाची लोक एकच भारतीय जनता पार्टीच्या अंडर येणार आहेत. त्यामुळं शेवटच्या घटकापर्यंत डेव्हलपमेंटसाठी हे अत्यंत गरजेचं आहे. नगराध्यक्ष आपल्या विचाराचा निवडून आला तर निश्चितपणे हा निधीचा वापर करता येईल आणि त्या निधीपासून जतमध्ये ज्या गरजा आहेत त्याच्यामध्ये पाणी पुरवठा योजना चालू झालेली आहे, बंदिस्त गटरची योजना आहे, पक्के रस्तेचं आहे, प्रत्येक प्रभागात नमो उद्यान म्हणून एक कोटी खर्च करून प्रत्येक प्रभागात एक उद्यान चांगलं करायचं हेही मंजूर करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपले आमदार साहेबांनी प्राणी संग्रहालय का आणायचं आहे? प्राणी संग्रहालय की जतमध्ये बघण्यासारखं काही नाही आहे. जर ते झालं की लोक, बाहेरचे लोक निदान दीड दोन हजार लोक रोज येतील, आपल्यातल्याच लोकांना काम मिळेल, आपल्यातल्याच लोकांना चांगल्या प्रकारची उत्पन्नाचं साधन होईल. तीस लाखापर्यंत ते चाळीस लाखापर्यंत उलाढाल चालू होईल महिन्याला. तर इतका सगळा अभ्यास त्यांचा आहे. आणि इथंपर्यंत आपण जर जतच्या विकासासाठी प्राणी संग्रहालय असू दे, नमो उद्यान असू दे, वॉटर पार्क आणायचा उद्देश आहे त्यांचा, नंतर नगरपालिकेची बिल्डिंग सुशोभित मोठी बिल्डिंग, आता एकदम छोटी बिल्डिंग आहे, तिथं काहीच कारभार करता येत नाही, त्यामुळं दहा कोटी निधी मंजूर केलेला आहे. त्याच्यानंतर नगरपालिकेच्या जागेमध्ये एक हजार लोक बसतील असं नाट्यगृह, वातानुकूलित एसी नाट्यगृह त्यांनी प्रस्तावित केलेलं आहे. त्याला पंचवीस कोटीचा निधी मंजूर होईल आता. म्हणजे इतकी कामं फास्ट आहेत. आता मध्येच हे इलेक्शन आल्यामुळं कामाची घोडदौड थांबली आणि आत्ता जे सीईओ असतात ते गव्हर्नमेंटचे लोक अपॉइंटेड आहेत, त्यामुळे निधी आणून ते काम चालू करण्याचं काम त्यांना करता येतं. आणि नगराध्यक्ष आपल्या विचाराचा असेल तर काम व्यवस्थित होतं, सुखकर होतं. तर नगराध्यक्ष आपला जर नसेल तर आलेला येणारा निधी येणार नाही आणि जो काही निधी येईल तो वापरता येणार नाही. त्यामुळे हा मुद्दा सगळ्यांना समजून सांगा. आणि लाडकी बहीण योजना देशामध्ये यशस्वी राबवण्याचं पहिलं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.
अनेक लोकांना आम्ही पाहिलंय की अंगणवाडी सेविका असू दे, त्यांचं मानधन वाढवणं असू दे, आशा वर्करांचं मानधन वाढवणं असू दे, वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या भूमिका समाजातून उठत आहेत त्यांच्यासाठी मदत करण्याची भूमिका. आता पंच्याहत्तर वय झालेल्या लोकांना पण त्यांनी एक योजना आण आणणार आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
किती हजार रुपये द्यायचे त्यांना महिन्याला? हजार रुपये काहीतरी आहे.
हां.
हम्म.
ते साडेचार हजार काहीतरी त्यांनी प्रस्तावित आहे.
प्रस्तावित महिन्याला.
हां, प्रस्तावित आहे.
हां, तेच की, म्हणजे महिन्याला साडेचार हजार रुपयाचा पंच्याहत्तर वय झालेल्या लोकांसाठी द्यायचा आहे की ज्यांना पेन्शन नाही आहे, ज्यांना बाकी कुठलं उत्पन्नाचं साधन नाही आहे, असे पंच्याहत्तर वय झाल्यानंतर त्यांना आरोग्य टोटल मोफत आणि साडेचार हजारचा निधी दिला तर त्यांचं आयुष्य सुखकर होईल.
हां. काय महिना नाही. नाही. हं. हं. मोफत. हं.
असे बारीक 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 गोष्टी ह्या भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं राबवत असती. अंत्योदय योजना त्यांनी त्यावेळी राबवली होती. अंतिम माणसापर्यंत अन्नधान्य मिळालं पाहिजे म्हणून अंत्योदय योजना राबवली आहे.
हां.
रेशनमध्ये आता मला वाटते माणशी तीन पस्तीस किलो गहू एका महिन्यात,
पस्तीस किलो. गहू, ज्वारी, गहू आणि तांदूळ मिळून पस्तीस किलो.
सगळं मिळून सगळं मिळून गहू, ज्वारी, तांदूळ
दोन्ही दोन्ही मिळून.
गहू, ज्वारी आणि तांदूळ
तांदूळ हां.
पस्तीस किलो.
सगळं मिळून पस्तीस किलोपर्यंत एका कुटुंबाला एका महिन्याला, असं काहीतरी भरीव काहीतरी येतो असं हे.
एका माणसाला पाच किलो.
हां, एका माणसाला पाच किलो.
पाच किलो.
हां हां, सध्या आहे.
आता सध्या चालू आहे ना ते.
खूप वर्ष ऐंशी कोटी लोक ह्याचा फायदा घेतात. ऐंशी कोटी लोकांचं रेशन कार्ड आणि आहे ऐंशी कोटी लोकांना हा निधी पैसे हे मिळतात. त्यामुळं भारतीय जनता पार्टी खूप ताकदीनं हे सगळं करते. आपणही भारतीय जनता पार्टीला सहकार्य करावं आणि ही लिंक तुटू देऊ नका. केंद्र, राज्य, सांगलीचे पालकमंत्री, आमदार गोपीचंद पडळकर आणि नगराध्यक्ष अशी ही लिंक झाली की आपली डेव्हलपमेंट होईल. ह्यातली एक कडी जरी तुटली, समजा महाराष्ट्रामध्ये शासनच नसतं तर इथपर्यंत आपण बोललो पण नसतो. ही लिंक तुटू देऊ नका, एवढंच माझं आग्रहाचं तुम्हाला सांगणं आहे. आणि तुम्ही तुमच्या तुमच्या लोकांच्या मध्ये हा विचार मांडा आणि विशेषतः कमळ चिन्ह आणि आत्ता जे आमदार आहेत ते अत्यंत धडपडे आहेत, प्रभावी व्यक्तिमत्व आहे, अनेक प्रकारचा निधी आणण्याची ताकद त्यांच्यात आहे. मुख्यमंत्र्यांचे ते लाडके आहेत, कुठलंही काम करायचं डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्याकडे जातात आणि कामं होतात. त्यामुळे हे मी स्वतः अनुभवलंय आणि अशा पॉझिटिव्ह विचाराचा धाडसी आमदार आपल्याबरोबर आहे. आत्ताच आपल्याला त्याचा फायदा करून घ्या. पुन्हा पुढचं काय गणित काय होतंय, जतचं नशीब तेरा वर्ष झालं नगरपालिका सत्तेत येऊन एकही काम इकडचं तिकडं झालं नाही, तर या पद्धतीनं आपण सगळे कराल असा विश्वास मी व्यक्त करतो. आता काय करा, हे रिपिटेशन परत त्यांनी न करता ते येतील, एक दोन मिनटं तुम्हाला भेटतील आणि मग त्यांना पाठवून, मग परत त्यांचं भाषण वगैरे काय नको. तर ते.
ते बोलतील एक दोन शब्द. हा.
कुठं आहे साहेब? कुठं आहे?